जय श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. रंगीत तालीम या यूट्यूब चॅनेलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज एका महत्त्वाच्या विषयावर आम्ही हा व्हिडिओ बनवून आपल्यासमोर सादर करीत आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना आरोग्याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो आणि आपलं आरोग्य चांगलं असेल तरच आपण आपल्या जीवनाची जी काही मजा असेल, आनंद असेल तो उपभोगू शकतो. आणि त्यामुळं आजचा हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच महत्त्वपूर्ण असा होईल यात शंका नाही. कारण मी आज डॉक्टर साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहे आणि गेली एकोणीस वर्ष अनेक व्याधीवर उपचार केलेले आहेत त्यांनी, अनेकांना, अनेक पेशंटना त्यांनी बरं केलेलं आहे, अगदी ठणठणीत बरं केलेलं आहे. खरोखरच त्यांच्या या कामगिरीचा आपण अभिमान बाळगला पाहिजे. आणि मी अधिक न बोलता डायरेक्ट आपण त्यांच्याशी मुलाखतच करूया. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
नमस्कार. तर मित्रांनो बघा, हे नवनाथ शेलार डॉक्टर साहेब आहेत आणि गेली एकोणीस वर्ष हे जे काही व्यवसाय, जी काही सेवा लोकांसाठी देत आहेत. तर डॉक्टर साहेब, आपण ही जी काही सेवा करताय तर आपले गुरु कोण, म्हणजे कुणापासून हे तुम्ही शिकलेला आहात?
हां, किसन वरकडे, मुंबई कुर्ल्याला येतं, शिवसेना ऑफिसच्या समोर येतं. त्यांच्याकडे आपण हे शिक्षण घेतलं.
म्हणजे आता आहेत कधी?
ऑलरेडी नाहीत ते, वारले होते त्यावेळेस आम्ही शिक्षण घेत होतो त्यावेळेस होते, त्या टायमिंगला होते.
म्हणजे होते. हम्म.
त्यानंतर आम्ही शिक्षण घेतल्यानंतर त्यांना अटॅक आला, अटॅकमध्ये गेले ते त्या टायमिंगला.
मग तुम्ही हे जे काही शिक्षण घेतलं म्हणजे किती म्हणजे दिवस, सहा महिने, वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष, किती दिवस लागले?
दीड वर्ष गेला कालावधी आम्हाला, दीड वर्ष गेला.
दीड वर्ष कालावधी गेला. मग तुम्ही जे दीड वर्षात जे शिकलात, मग तुम्ही लोकांची म्हणजे काय काय उपचार काय काय करता?
आपण चमक, फ्रॅक्चर, मुरगाळा प्लस फिजिओथेरपी घेतो आपण. पॅरलेसचे जे पेशंट असतात यशवंत hospital सातारा आणि पाटलांचे जे पेशंट असतात ना, न्यूरोसर्जन आहेत ते डॉक्टर, त्यांचे जे पेशंट आहेत ते आपल्याला कॉन्टॅक्ट करतात की शलार हे असे असे पेशंट आहेत, त्यांना फिजिओथेरपी तुम्ही द्या.
हम्म.
मग आम्ही फिजिओथेरपी देतो. accupressure म्हणजे त्यांचे पॉईंट दाबून पॉईंट दाबून त्यांचं ते हे करून त्यांना आपण पुढल्या ह्याच्यातून ते चालायला लावणे, बैठका मारणे, किंवा त्यांचं एक साईड निकामी झालेली असते.
हम्म.
जे पाठीचा मेंदू अटॅक म्हणजे काय आहे की कोलेस्ट्रॉल, रक्तात चरबी वाढणे किंवा शुगर शुगर जास्त प्रमाणात वाढणे किंवा बी पी बी पी वाढला की मेंदूमध्ये रक्ताच्या गुठळ्या होतात, गुठळ्या झाल्या की पॅरालिसिस होतो.
हम्म.
हृदयामध्ये गुठळी झाली, आपले दोन फिल्टर आहेत, एक मेंदूमध्ये एक हृदयामध्ये फिल्टर आहे.
हम्म.
तर हृदयाचे फिल्टरमध्ये झाले की आपण काय म्हणतो, हार्टचा अटॅक आला. आणि मेंदूमध्ये गुठळी झाली की ब्रेन ट्युमर प्लस पॅरालिसिस, दोन ब्रेन हॅमरेज, तीन प्रकार होतात त्याच्यामध्ये.
हम्म.
ते त्या पद्धतीत त्यांना आहे ना टक्केवारी असते, त्यांना आपण जी थेरपी घेतो फिजिओथेरपी, त्या टक्केवारीत किती प्रमाणात घेतलं पाहिजे, काय घेतलं पाहिजे, ती कॅटेगरी असते.
हम्म. आता आपल्याला म्हणजे दिसतंय बरं का की बऱ्याच लोकांना या लकव्याचा प्रॉब्लेम झालेला आहे, एक एक बाजू निकामी होणे.
हां,
पण ह्याला काय म्हणजे विशेष काय वय दिसत नाही, म्हणजे आता चांगल्या चांगल्या तीस वयापासूनच व्हायला लागलेलं आहे असं म्हणजे दिसतंय.
आपल्या खाण्यातून तेलकट पदार्थ जास्त प्रमाणात गेले किंवा आमचे आपल्या शरीराचं समतोलन म्हणतो ना आपण, की आपण शारीरिक म्हणजे खाणं पिणं की जेवणाचा टायमिंग वगैरे ते आपण पाळत नाही.
हम्म.
आणि आपण वरच्यावर आपलं ब्लड चेक करून की बी पी आहे की नाही, की आपण कार्डिओग्राम हृदयाची कार्डिओग्राम काढलं की त्यातून हृदयाचे ठोके पडतात आपले, किंवा बी पी चेक करणे, हे आपण चेक करत नाही ना वरच्यावर. वरच्यावर चेक केलं तर आपल्याला हे आजार उद्भवणारच नाहीत पुढचे एवढे मोठे.
तुम्ही accupressure करता, बरं accupressure म्हणजे कोणत्या अशा पेशंटला काय प्रॉब्लेम असतो की ज्याच्यासाठी तुम्ही accupressure करता, म्हणजे काय लक्षण काय, माणसाला काय त्रास झाला की तुम्ही accupressure करता त्याचं?
हां, आपल्या पायाला गोळे येणे किंवा कंबर दुखणे किंवा कमरेचे पॉईंट हातामध्ये आपल्या रामदेव बाबांनी ते दिलेले आहेत पॉईंट, इथले पॉईंट मेंदूचे मेंदूशी डायरेक्ट निगडीत असणारे किंवा आपल्या कमरेशी पॉईंट निगडीत असणारे, हे पॉईंट दाबले आपण, हे पॉईंट दाबले किंवा आपण थेरपी घेतली हातामध्ये हात गोल गोल हे करणे, असं उलटा फिरवणे, उलट सुलट फिरवणे, ती इकडं दहा वेळा इकडं दहा वेळा हात वर खाली करणे, ते ते असं पेशंटला घेतल्यानंतर पूर्ण आतनं वर्किंग होती बॉडी, वर्किंग म्हणजे जे कमजोरी असते ती कमजोरी निघत निघत जाते आणि तो पेशंट कव्हर होऊन आपला चालायला सुरुवात होते.
बर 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 हम्म. हा. हम्म. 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 म्हणजे accupressure करताय, थेरपी करताय, फिजिओथेरपी करताय, अजून काय करता तुम्ही?
फिजिओथेरपी, हां फिजिओथेरपी, हां हां. चमक चमक चमकलं, पाय मुरगळला, कंबरदुखी, डो परत आपले फ्रॅक्चर झालं, फ्रॅक्चर म्हणजे कमी प्रमाणात फ्रॅक्चर असेल तर आपण प्लॅस्टर मारतो, जास्त प्रमाणात असेल तर ऑपरेशनशिवाय त्याला पर्याय राहत नाही.
हम्म. हो. बर.
म्हणजे ज्यांना ऑपरेशन करायचंय त्याला त्याच्यावर तुम्ही उपचार करू शकत नाही, कारण मग
हां. नाही नाही, त्यांचं ऑपरेशन के ऑपरेशन केल्यानंतर थोडे ऑपरेशन नंतर केल्यानंतर डॉक्टर त्यांना फिजिओथेरपी घ्यायला लावतात.
ऑपरेशन केल्यानंतर.
मग त्यावेळेस फिजिओथेरपीची
अच्छा, म्हणजे यांना ऑपरेशन करता येत नाही, परंतु ऑपरेशन नंतर तुम्हाला भेटावं लागते, म्हणजे फिजिओथेरपी,
हां हां भेटावं लागते, फिजिओथेरपी करावीच लागते.
Accupressure, फिजिओथेरपी आणि तिसरा प्रकार कोणता आहे तुमच्या उपचाराचा?
हाडवैद्य.
हाड वैद्य.
हां
तर बघा, डॉक्टर साहेब Dr Navnath Shelar हे तीन प्रकारचे उपचार करतात, accupressure, फिजिओथेरपी आणि हाड वैद्य.
हां.
तर या तिन्हीमध्ये तुम्हाला कुठलाही काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता, बरोबर आहे? तुमचा मोबाईल नंबर एकदा सांगा लोकांना.
हो. शहाण्णव सदतीस सोळा बासष्ट अडुसष्ट.
हां. तर मित्रांनो, यांच्याबद्दलचं एक वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर आपल्याला अनेक प्रकारचे उपचार घेण्यासाठी दवाखान्याकडे धाव घ्यावी लागते, डॉक्टरांना भेटावं लागतं, परंतु यांची सेवा म्हणजे अशी आहे, तुम्ही फोन केला की तुमच्या घरी हजर होणार, बरोबर का सर?
हो हो. आपले
तुम्ही कुठं असाल तिथं हे स्वतः येणार, तुमची treatment करणार, तुमचे काय प्रॉब्लेम असतील ते सांगणार. तुमच्याकडे अजून काय म्हणजे गोळ्या, औषधं, लेप वगैरे असं काय असतं का?
लेप वगैरे असतात ना, लेप मारायचे, परत डायनाप्लास पट्टी मारलं मारतो आपण, फ्रॅक्चर असेल तर डायनाप्लास मारतो किंवा प्लॅस्टरही करतो आपण.
बर. मान मुरगळणे वगैरे असेल नाही का, असे काय प्रॉब्लेम असतात?
हां हां हो हां लचक वगैरे, मणक्याचे मन बांबूस फाईन, मणक्यातून जे लिगामेंट आलेली असते, आपल्या चकत्या असतात, चकत्यामधून चकतीमधून लिगामेंट आलेली असते, ती लिगामेंट आलेली ती चकत्या साईडला सरली जाते, त्यावेळेस हातापायामधून मुंग्या येतात, मग त्याला वड देणे किंवा त्याला मसाज करून ताण देऊन त्याला ते बांबूस फाईन व्यवस्थित करणे.
कंबर दुखी आहे. हा, बर. हम्म. बर. बर. हम्म. हम्म. एखाद्याच्या शरीरावर, पूर्ण शरीरावर सूज असल्यावर काय उपचार होतात तुमच्याकडे?
सूज असेल तर मग ते किडनीचा प्रॉब्लेम असू शकतो, नळबुताचा असू शकतो किंवा बॉडीमध्ये ब्लड कमी प्रमाणात असू शकतं, त्यावेळेस बॉडीवर सूज येते.
मग त्याच्यावर तुमच्याकडे काय?
सूज म्हणजे आम्हाला पेशंट बघितले की आम्ही लगेच सांगतो, बाबा आमच्याच्याने उपचार होईल, आमच्याच्याने होणार नाही, हा उपचार तुम्ही डॉक्टरांकडे जा.
हम्म.
त्यांच्याशी संपर्क साधून डॉक्टर डॉक्टरांशी आपण त्यांचं पुढे वाटचाल व्यवस्थित करतो आपण. म्हणजे डॉक्टरांचे पण आपले संपर्क तेवढे आहेत.
बर, आता तुम्ही जे काही मसाज वगैरे करता नाही का, मालिश करता, बरोबर, परंतु त्या ज्या ठिकाणी तुम्हाला मसाज करायचं तिथे जखमच असली तर तुम्ही उपचार कसे करणार त्याच्यावर?
मसाज, हा बॉडी मसाज. हा जखम असेल तर त्या ठिकाणी आपण काय करतो, फक्त त्यांना प्रेस करून मोडणे, त्या जागेवर हातच लावणे नाही, प्रेस करून मोडायचं.
बर, म्हणजे असं शक्य आहे?
हां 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 शक्य होतं ते.
बर.
मोडलं की ते कवर होतं, मग जखम बरी झाली नंतर मग आपण त्याचे उपचार करू शकतो, पण तोवर तो कवर झालेला असतो.
तुमचा काय एखादा अनुभव, म्हणजे असं चॅलेंजिंग पेशंट नाही का, की त्या पेशंटला देखील वाटत असेल की मी काही बरा होणार नाही, परंतु तुमच्या उपचारानं काय काय तुमचे पंधरा दिवस महिना काय तुम्ही असं असं कुठलं काय अनुभव, एखादा उदाहरण सांगण्यासारखं?
हम्म, हम्म, हम्म. आहे की कोईतला दुसऱ्या देशामध्ये आपली पसरणी म्हणजे शिर्के साहेब म्हणून इथं सिरके साहेब, त्यांना अटॅक आला कुवैतमध्ये. कुवैतला आल्यानंतर त्यांनी पूर्ण बॉडी प्लॅस्टर करून दिलेली. ती विमानानं बॉडी कुवैतवरनं पुण्यामध्ये आली विमानतळावर, विमानतळावरनं पसरणीमध्ये आली. पसरणीमध्ये आणल्यानंतर त्यांच्याबरोबर एक डॉक्टर आलेले. त्या डॉक्टरांनी इथल्या डॉक्टरांना सांगितलं की बॉडी कशी खुली करायची, काय करायचं.
बर.
पूर्ण अख्खं बॉडीचं प्लॅस्टर काढल्यानंतर आपण फिजिओथेरपी केलं करायला सुरुवात केली.
बर.
मग तिथले लोक एवढे खुश झाले की आपण ते पेशंट चॅलेंज देऊन कव्हर केलं आपण.
बर.
हा, शिर्के, मोहन शिर्के म्हणून पेशंट.
अरे वा, बघा, म्हणजे डॉक्टर साहेबांची ख्याती, डॉक्टर साहेबांच्या बद्दल अनेक लोकांनी म्हणजे सांगू शकतात की यांची उपचार पद्धती खरोखरच चांगली आहे.
परत
आता आमचे साहेब दुधे साहेब यांचा ऍक्सिडेंट झाला होता सहा महिन्यापूर्वी आणि त्यांना देखील मी भेटून आज विचारलं की नाही का की डॉक्टर शेलार सरांचं जे काही तुम्ही उपचार घेतली, मालिश वगैरे तुम्ही त्यांची केली, बरोबर आहे?
हा फिजिओथेरपी घेतली, फिजिओथेरपी वगैरे.
हा हा तर ते म्हटले कसं काय वाटतंय तुम्हाला? खरोखर सांगतो, दुधे साहेब देखील म्हटले की तुमच्या हातामध्ये जादू आहे आणि तुमचे उपचार त्यांना खरोखरच चांगले, म्हणजे आता ते कामावायला लागलेले, त्यांना चालता येत नव्हतं. म्हणजे मी हे स्वतः पाहिलेलं उदाहरण आहे. मग हे जे लेप वगैरे तुम्ही देता, मग हे तुम्ही बनवता का रेडीमेड वगैरे मिळतं काय?
हा ना, आम्ही बनवतो लेप, लेप तयार करून.
होय, म्हणजे आयुर्वेदिक असतं का काय?
हा आयुर्वेदिक असतात. एक हाडसंदा पावडर, हाडसंदा पावडर, हे तुमची मोयदा लकडी पावडर आणि अंड्याचं पाणी.
बर. हम्म. बर.
दुसरी गोष्ट रेवाचिनी पावडर, अंड्याचं पाणी, तर दुसरा लेप झाला.
हम्म.
तिसरं की डायनाप्लास्ट येतं, चौथं प्लॅस्टर येतं. म्हणजे जे प्रमाण कॅटेगरीमध्ये जे असतं की थोडं प्रमाणात असेल तर लेपवर कव्हर होऊ शकतं, त्याच्यापेक्षा जास्त प्रमाण असेल की डायनाप्लास, त्याच्यापेक्षा प्रमाण जास्त असेल की प्लास्टरमध्ये, त्याच्यापेक्षा असेल तर ऑपरेशनशिवाय पर्याय राहत नाही.
हम्म. आता मला एक असं म्हणायचं की मध्यंतरी कोरोनाचा काळ आला होता, मग त्यावेळी कसं कसं काय, मग treatment तर माणूस माणसाजवळ जायला घाबरत होतं आणि तुमची तर treatment म्हणजे त्या पेशंटची नाही का.
कोर चालूच होती आमची, चालू होती, आम्ही बंद केली नव्हती. आम्ही नाकाला तोंडाला मास्क की हातात ग्लोव्ज, परत ॲपर पूर्ण बॉडीला घालून मसाज वगैरे करत होतो.
हा. बर बर बर.
मसाज वगैरे चमकलं मुरगळलं ते काम चालूच होते.
हाड वैद्य म्हणून तुम्ही काय काय म्हणजे उपचार असतात हाड वैद्यमध्ये?
हाडवैद्यामध्ये तुमचं हाड चमकणे किंवा हाडाला छोटासा क्रॅक जाणे किंवा हाडामध्ये येणारे ठणक, सूज ते कमी करणे, ते आपण ह्याच्यावर उपचार करू शकतो ते हाडामध्ये.
बर. हम्म. हम्म. बर. अच्छा.
निसटलं सांध्यामधून, ते पण आपण बांधतो, हात निसटलं वगैरे.
हा, बर. आतापर्यंत तुम्ही म्हणजे किती पेशंट असे तयार झाले असतील, तुमच्या उपचाराचा लाभ घेतला असेल?
आपले नारायणपूरचे अण्णा महाराजांचे शिष्य अनिल पंडित, आपले दौंड साहेब दुसरे पसरणीचे सुनील फौजी म्हणून आहेत, त्यांच्या दुबईमध्ये कंपन्या आहेत त्या व्यक्तीच्या, त्यांना मणक्याचा प्रॉब्लेम होता, त्यांच्या मिसेसला मणक्याचा प्रॉब्लेम होता, त्यांनाही आपण कव्हर केले.
हम्म. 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 बर.
आणि भरपूर तसे पेशंट केले, हजारों पेशंट कव्हर झाले असतील आतापर्यंत, एकोणीस वर्षात हजारों झाले असतील.
तर आपला हा आजचा व्हिडिओ पाहून जर कुणी काही कमेंट केली तर त्याबद्दल मी तुम्हाला कळवेन, नाही का?
हम्म.
आणि त्याच्याबद्दलचं तुम्ही मार्गदर्शन त्यांना करू शकता का?
चालेल चालेल, करू शकतो ना.
तर मित्रांनो बघा, तुमचा काही कुणाचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तो कमेंटमध्ये लिहू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट डॉक्टर साहेबांच्या मोबाईलवरती देखील कॉल केला तरी देखील तुम्हाला त्याचं काय असतील ते मार्गदर्शन करतील आणि तुम्हाला जर का उपचाराची आवश्यकता असतील तर ते स्वतः जातीनं येऊन करतील.
आपल्या घरी पण पेशंट येतात इथं,
तुम्ही असं लांब वगैरे कुठं उपचारासाठी गेलाय?
सातारा, पुणा, कारण का ते पेशंटला आणू शकत नाही, त्यावेळेस मग आम्हाला जाणे गरजेचं असतं, त्यावेळेस जर माणसं येऊ शकत नाही.
अच्छा, बरोबर आहे. हम्म, मग
आपण क्लिनिक चालू केली वाईमध्ये, गंगापुरीमध्ये माझं क्लिनिक गंगापुरीमध्ये होतं, बल्लाळेश्वर अपार्टमेंटमध्ये, पण पॅरलेस जे पेशंट ते आपल्यापाशी आणू शकत नाही, त्यामुळे जाणे गरजेचंच होतं.
हा बर, बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. बघा
बरं, चमकलं, मुरगळलं, फ्रॅक्चर झालं, किरकोळ असतात त्या आपल्याकडे घरी येतात पेशंट.
आता डॉग त्यांच्याकडे पेशंटच असे की त्यांना घर सोडायचं म्हणजे मुश्किल, बरोबर आहे का?
हम्म.
आणि त्यामुळं अशा पेशंटकडून ते पेशंट आपल्यापर्यंत, दवाखान्यापर्यंत, तुमच्यापर्यंत पोहोचतील ही अपेक्षा करणं चुकीचं आहे.
हा
आणि त्यामुळं सर्व पेशंटना सुखाचं, सुविधेचं व्हावं आणि त्यांचा त्रास कमी व्हावा ह्या समाजसेवी भावनेतून डॉक्टर साहेब स्वतः त्यांच्याकडेशी संपर्क साधतात आणि त्यांचं निरीक्षण जे काय असेल, त्यांना कुठल्या उपचाराची गरज आहे हे निदान ठरवून ते लोकांना सेवा देतात, उपचार करतात.
हा हा. दुधे दुधे साहेब बोलत होते की तुम्ही आमच्या अथर्व कंपनीच्या ॲम्ब्युलन्समध्ये तुम्हाला यावं लागेल.
हम्म. हम्म.
दीनानाथच्या हॉस्पिटलच्या माणसा डॉक्टरांनी सल्यूट मारले की तुम्ही कमी कालावधीमध्ये आमचं पेशंट कव्हर केलं.
खरोखर आहे, खरोखर आहे.
दुसरी गोष्ट, नोबल hospital पुणे हडपसरला ते पेशंट ब्रेन ट्युमर झालेले पेशंट, तीन व्हॅन्स बस्ट झालेले मेंदूमध्ये, ते पेशंट कॉमा तीन महिने होतं, ते पेशंट आपण चॅलेंज देऊन कव्हर करून टाकलं.
हम्म. बर.
राजेंद्र विद्यालयाला जमदाडे सर म्हणून आहेत, ते ॲग्रिकल्चर आहेत शिक्षक, त्याच्यावर ते हे येतं, तर त्यांचं पेशंट आपण ते पण कव्हर केलं.
हम्म. बर.
आपले नारायणपूरचे अण्णा महाराज त्यांचं शिष्य पंडित अनिल पंडित म्हणून त्यांना पण आपण कव्हर केलं.
बर
अण्णा महाराजांना पण मसाज केले. म्हणजे असे भरपूर मोठे मोठे व्यक्ती पण आपल्याकडून येऊन गेलेले आहेत.
बर. आता म्हणजे आजपर्यंत तुमचं म्हणजे एकोणीस वर्ष झाले तुम्ही सेवा करताय लोकांची, त्यामुळे एकोणीस वर्षात किती लोकांना केलं असेल त्याची काही त्यांनी नोंद ठेवलेली नाही, बरोबर आहे का नाही?
हा, एकोणीस वर्ष झाली. हा, नोंद ठेवली नाही आपण. हा, नोंद नाही.
पण त्यामुळं कितीतरी लोक पेशंट, हजारो लोकांच्या नाही का लोकांना यांनी सेवा दिलेली आहे, बरोबर आहे का नाही?
हम्म.
अजून काही स्पेशल विशेष काय लोकांसाठी काय मार्गदर्शन संदेश करायचा असेल तर करू शकता की लोकांनी म्हणजे काय काय करू नये किंवा काय करावं ज्याच्याकडून लोकांच्या आरोग्याचा प्रश्न जे काय असे काय अर्धांगवायू वगैरे असे काय वगैरे विषय, आता आजकालचं धावपळीचं जीवन आहे, प्रत्येकाच्या डोक्यात टेन्शन आहे, बरोबर आहे, आहे का नाही?
हा, फास्ट युग आहे सगळं. हम्म.
आणि त्यामुळं लोकांनी कसं राहिलं पाहिजे, त्यांच्या राहणीमानात काय बदल केला पाहिजे, याच्याबद्दल जरा दोन मार्गदर्शन, दोन शब्द.
माणसांनी सकाळी लवकर उठून चालायला गेलं पाहिजे. चालून आल्यानंतर थंड पाण्याने डोळे पाण्याचे सपके मारले पाहिजेत, म्हणजे डोळ्याचे विकार कमी होतात.
बर बर.
चालण्यामुळं आपली बॉडी गरम होते. बॉडी गरम झाल्यानंतर आपल्या शरीराची ऊर्जा तयार होते. ऊर्जा सकाळी सकाळी जेवढे चालाल तेवढी बॉडीची ऊर्जा तयार झाल्यानंतर एकदम बॉडीला फ्रेशपणा येतो आपल्या.
हम्म.
दुसरी गोष्ट, तेलकट, आंबट, तिखट खाण्यात नाही आलं पाहिजे. तिसरी गोष्ट, शुगर, बी पी वरच्यावर आपल्या एक महिन्यानं तरी एक दोन एक दोन महिन्यानं तरी चेक केलंच पाहिजे. ते कंपल्सरी. आत्ता युगामध्ये सगळं जे गावठी होतं अन्न त्यात आता गावठी राहिलेलं नाही, सगळं संकरित आलेलं आहे.
हम्म.
संकरित आल्यामुळे हे आजार भरपूर प्रमाणात वाढले गेले. तर आजार वाढल्यामुळं कधी कुणाला काय होत सांगू शकत नाही.
बरोबर.
त्यासाठी तुम्ही बी पी, शुगर हे कंपल्सरी चेक केलंच पाहिजे. त्याच्यावर तुम्हाला बाकीचं मिळालं जातं की काय झाले काय नाही. ब्लड चेक केलं, त्यात ब्लडमध्ये कोलेस्ट्रॉल, वात, व्याधी, तुमचे बाकीचे भरपूर टेस्ट असतात. ते टेस्टमधून अजून आपले चेक करायचेच.
तर मित्रांनो, लचकणे, मुरगळणे यासारख्या तर गोष्टी आहेतच. तर या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमधून तुम्हाला मला वाटते मार्गदर्शक ठरतील यात शंका नाही. तर कुणाचं काही असा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही खरंच खरंच डॉक्टर साहेबांशी संपर्क करा आणि यांच्या उपचाराचा लाभ घ्या. तर डॉक्टर साहेब, आतापर्यंत तुमची म्हणजे माहिती तर तुम्ही चांगली एकदम, पण लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न पडेल की आरोग्य म्हटल्यानंतर स्त्री आणि पुरुष दोघांची तब्येत बिघडू शकते आणि तुम्ही जास्तीत जास्त पुरुषांच्या बद्दलच म्हणजे हे treatment दिली असेल, लेडीजसाठी देता का treatment वगैरे?
हां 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 लेडीजसाठी treatment मी माझ्या मिसेसने शिकवली आणि तिला पूर्ण त्यातला अभ्यास तिला दिला आहे.
बर. म्हणजे कसं आहे, आमच्या प्रेक्षकांना एखादा प्रश्न निर्माण असा होईल की आमच्या घरात लेडीजला प्रॉब्लेम झालाय काहीतरी, नाही का, मग तुमच्याशी तुमच्याशी संपर्क साधायचा कसा?
हां.
बरोबर आहे की नाही?
हं.
तर बघा, डॉक्टर साहेबांची मिसेस देखील treatment करीत असते, पण त्यांना हे सगळं तुम्ही शिकवलं स्वतः, म्हणजे सर्व प्रकार.
हां, आम्हीच शिकवलं स्वतः शिकवलं, सगळ्या प्रकारचं शिकवलं.
मग वहिनी आता किती वर्षापासून हे तुमच्या सोबत हे काम करतात?
तर माझ्याबरोबर तीन वर तीन साडेतीन वर्ष झाली ती.
होय, म्हणजे स्पेशल लेडीजसाठी स्पेशल treatment सर्व प्रकारची जी काय असेल या उपचाराच्या स- संदर्भातली, नाही का, हाडवैद्य म्हणून असेल, accupressure असेल किंवा फिजिओथेरपी असेल, तर या सर्व प्रकारची treatment डॉक्टर साहेब तर करतातच, परंतु त्याचबरोबर त्यांच्या मिसेस देखील त्यांचा आता त्यांचा देखील या ट्रीटमेंटसाठी मोलाचा वाटा आहे.
हां. हं. हं. हां. हां. हां.
म्हणजे आता या घरामध्ये देखील दोन डॉक्टर निर्माण झालेले आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आपण आमच्या या व्हिडिओसाठी आणि रंगीत तालीम यूट्यूब चॅनलसाठी आपण जो काही मोलाचा वेळ दिला आणि आमच्या प्रेक्षकांच्यासाठी चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी रंगीत तालीम यूट्यूब चॅनल तर्फे आपला आभार मानतो. धन्यवाद, नमस्कार.
नाही.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एकदा शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.